लातूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मिनल हे पहिल्यांदाच जळकोट पंचायत समितीला भेट दिली आहे. त्यांनी पंचायत समिती विभागाच्या सर्व विभागांचा आढावा बैठक घेतली आहे. ते आत्ता आपल्यासोबत आहेत. सर, आत्ता आपण पंचायत समितीतल्या सर्व विभागांची बैठक घेतली, काय आढळून आलं आणि काय सूचना दिलात?
आज जळकोट पंचायत समितीला सर्व खाते प्रमुख आणि ग्रामसेवक आणि पूर्ण फील्डवरची यंत्रणा आज च्या या मीटिंगमध्ये उपस्थित होती. त्याच्यात महत्त्वाचे विषयांवर चर्चा करण्यात आली आणि आढावा घेण्यात आला. तसेच पुढचं नियोजन काय राहणार आहे त्याचे टार्गेट्स वगैरे आम्ही फिक्स केलेले आहेत. महत्त्वाचे म्हणजे त्याच्यात घरकुलचा एक रिव्ह्यू घेण्यात आलेला आहे. त्याच्यात घरकुल लाभार्थ्यांना लवकरात लवकर हप्ते वितरण करणे आणि त्यांचे घरकुले पूर्ण करून घेण्यावर फार भार देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पंधरावा वित्त आयोगाचा खर्चबद्दल आणि वृक्ष लागवडबद्दल आणि स्मशानभूमीचे डेव्हलपमेंटबद्दल, तसेच इतर विभागांचे म्हणजे पाणी स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि जे आपले रेन वॉटर हार्वेस्टिंगचे किंवा सोलर सोलरायझेशन ऑफ ग्राम पंचायत याच्यावर हे एवढे डिटेलमध्ये सगळे विषयांवर आपण आज चर्चा केलेली आहे. आणि प्रत्येक ग्रामसेवकांनी कुठल्या बाबींवर, जसे किरकोळ इश्यूज असतात, जसे अंगणवाडीमध्ये लाईट नसणे, पंखा नसणे, शाळेला लाईट पंखे नसणे, हे त्यांना थोडासा इतर विभागही तिथे असल्यामुळे स सर्व विभागाचा एक कॉर्डिनेशन झालेलं आहे आणि पुढचा एक काय करायचं आहे जेणेकरून शाळेला, अंगणवाडीला किंवा पी एच सीला अजूनही चांगला करता येईल याबद्दल थोडीशी चर्चा करण्यात आलेली आहे.
नागरिकांना काय सूचना करता?
नागरिकांना तसे तरी आपण सगळे उपक्रमामध्ये इन्वॉल्व करतोच आहे. जसे की वृक्ष लागवडचा विषय आहे, तो एक एक शासकीय उपक्रम उपक्रम नसून सर्वांचा विषय असतो. तसेच पाणी स्वच्छताचा असतो, त्याच्यात पाणीची चाचणी केल्यानंतर किंवा हे त्याला कसे वापरायचे काय, आणि आपण त्याच्यात आपले जिल्हा परिषदेमार्फत बऱ्यापैकी ऑलरेडी ग्रामसेवकांमार्फत त्यांना लीडरशिप करून तिथे ब्लीच टाकायचा, फ्लोरायसिस वगैरेचा हे सगळं ट्रीटमेंट करायचा आपण करतो आहे. परंतु नागरिकांचा असे प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्वमेंट राहतो. जसे घरकुल पूर्ण करण्याची बाब आहे, त्याच्यात नागरिक जोपर्यंत स्वतः लाभार्थी त्याचे सहकार्य करणार नाही तो योजना अंमलबजावणी करणे अवघड असते. तसेच वृक्ष लागवडमध्ये हे सार्वजनिक उप उपक्रम आहे. तसेच शिक्षणामध्ये जर बघितला तर नागरिकांचेच मुलं असतात, परंतु पेरेंट्स टीचर मीटिंगमध्ये पेरेंट्सचा इन्व्हॉल्वमेंट कमी असेल तो मुलाला शिकताही येणार नाही. असे डिटेलमध्ये प्रत्येक बाबीमध्ये नागरिकांचा काय कुठेतरी सहभाग असणे अपेक्षित आहे, कारण नागरिक लाभार्थी म्हणून किंवा नागरिक म्हणून जोपर्यंत स्वतःहून सहकार्य किंवा मोटिवेट होणार नाही तोपर्यंत आम्हाला इम्प्लिमेंट करणे अवघड जाते.
जास्तीचा सहभाग.
त्या त्यांना हेच मेसेज राहणार आहे की तुम्ही प्रत्येक योजनामध्ये एक ॲक्टिव्ह सहभागी म्हणून चांगल्या पद्धतीने सहकार्य करावे.
लातूर हे शिक्षणाचं हब म्हणून ओळखलं जातं आहे. आपण यंग आहात, तर शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काय संकल्पना आहेत?
शिक्षणामध्ये आता हेच प्रयत्न राहणार आहे की सर्वात पहिले तो बेसिक फॅसिलिटीज जसे टॉयलेट, लाईट, फॅन हे सगळे आपल्याला पूर्ण पूर्तता करावी लागेल. तसेच काही प्रशासकीय गोष्टीमध्ये जसे टीचर्सला कुठेतरी वेकन्सीज असतात किंवा काही हे असतं ते त्याचा आम्हाला एक रिव्ह्यू घेऊन कुठे समायोजन किंवा तात्पुरती व्यवस्था करता येईल याचा एक रिव्ह्यू घेऊन आम्हाला जेणेकरून कुठलाही विद्यार्थी कुठल्या विषयापासून वंचित राहू नये याचा आम्ही थोडासा फीडबॅक घेऊन उपाययोजना करायची आहे. तसेच जो सुपरवायझरी यंत्रणा आहे, विस्तार अधिकारी, बी ओ किंवा हे केंद्रप्रमुख यांना ॲक्टिव्ह होऊन जास्तीत जास्त शाळेला भेटी देऊन तिथे शिक्षणाचा स्तर कसा आहे याची चाचणी घेऊन थोडंसं आम्हाला रिव्ह्यू घेऊन त्याचाही एक फॉलोअप आम्ही घेणार आहे. आणि इतर बाबी जसे टॉयलेटमध्ये पाणी नसणे, हे जिथे जो काही असेल त्याचाही खाते प्रमुखांमार्फत एक तपासणी करून हे याची पूर्तता आम्हाला करावी लागेल.
आतापर्यंत जे बी लातूरला अधिकारी आलेत त्यांनी कुठल्या ना कुठल्या वेगळ्या क्षेत्रामध्ये की वेगळं उपक्रम राबवला आहे. आपण यंग आहात, असा कुठला उपक्रम आपण लातूर जिल्ह्यामध्ये या येत्या तुमच्या कार्यकाळामध्ये राबवणार?
आपण आपण स सगळे जे काही पहिले प्रायोरिटी असणे, जे काही योजना आहे त्याची पूर्णपणे चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी झालेली पाहिजे. जसे वेळेवर घरकुल न झाले तो एक ते योजनाचा एक जो पॉईंट आहे तो फेल होतो कुठेतरी. तो पहिला प्रायोरिटी हेच असणार आहे की जे शाळा आहे तो चांगला शिक्षण तिथे असावा, घरकुल असेल तर चांगला तिथे त्याची अंमलबजावणी असावी, पी एच सीमध्ये चांगले, जसे आपण आज अठ्ठावीसचा हे काय हे नॅशनल अवॉर्ड आपल्याला मानांकन मिळाला त्याप्रमाणे आपण हे करणार आहे. तर प्रायोरिटीज जर म्हणाली तो माझ्या प्रायोरिटी ऑलरेडी बऱ्यापैकी आता बघितलं तर शिक्षणमध्ये राहणार आहे, आरोग्यामध्ये राहणार आहे आणि स्वच्छतामध्ये राहणार आहे. पाणीची स्वच्छ स्वच्छता विशेषतः त्याच्यात आम्हाला जास्तीत जास्त काही स्टँडर्डायझेशन करून त्याला प्रत्येकीकडे कसे चांगल्या पद्धतीने करता येईल त्याचा आम्हाला रिव्ह्यू सुरू आहे.
तर हे होते जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल कुमार मिनल. हे सांगतात की सगळ्याच विगा विभागांवर मी बारीकीनं लक्ष देईल आणि विशेषतः शिक्षणावर मी जास्त प्रायोरिटीनं काम करणार असल्याचं ते आपल्याशी आत्ता बोलताना सांगितले आहे. Rajendra Dulshatte, R R D news Marathi, Jalkot, Latur.